jayshivaray, जय शंभूराजे, जय जिजाऊ. तर आजचा व्हिडिओ खास आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेला तो दिवस, त्याबद्दलचा पूर्ण इतिहास आज आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण इतिहास समजून जाईल. तो दिवस होता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. याच दिवशी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आले. तर तो इतिहास काय आहे तो आपण पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर म्हणजेच सोळाशे ऐंशी छत्रपती संभाजी महाराज यांनी अतिशय कठीण परिस्थितीत स्वराज्याची धुरा सांभाळली. औरंगजेब स्वतः दख्खनमध्ये तळ ठोकून मराठ्यांचा संपूर्ण नायनाट करण्याच्या तयारीत होता. आदिलशाही व कुतुबशाही नामशेष होत होत्या. मराठा सरदारांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न सुरू होते. सतत युद्ध, विश्वासघात, आर्थिक ताण अशा परिस्थितीतही संभाजी महाराज स्वराज्याचे शेवटचे अभेद्य किल्ले आणि कोकणातील हालचाली पाहण्यासाठी संगमेश्वरला आले होते. तर संगमेश्वरचा मुक्काम होता त्यांचा जानेवारी सोळाशे एकोणनव्वद. संगमेश्वर म्हणजेच आजचे रत्नागिरी जिल्ह्यातील एक ठिकाण. संभाजी महाराज येथे राजकीय व लष्करी कामांसाठी थांबले होते. त्यांच्यासोबत कवी कलश, मर्यादित सैन्य, काही सरदार व अंगरक्षक होते. महाराजांचा मुक्काम हा गुप्त ठेवायचा होता, पण इथेच दुर्दैवाने विश्वासघात घडला. तर विश्वासघात कोणी घडला, कोणी ही एवढी गुप्त माहिती औरंगजेबला मुघलांपर्यंत पोहोचवली? तर इतिहासकारांच्या मते गणोजी शिर्के म्हणजेच महाराजांचे मेहुणे किंवा स्थानिक देशमुख वतनदार किंवा मोगलांना माहिती पुरवणारे गुप्तहेर यांच्यापैकी कोणीतरी संभाजी महाराज संगमेश्वरला आहेत ही खबर मोगलांना दिली. फ्रेंच अधिकारी मार्टिन यांच्या नोंदणीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की अंतर्गत विश्वासघातामुळेच संभाजी महाराज पकडले गेले. मुकर्रब खानाचा अचानक हल्ला एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रब खान मोठ्या मोगल सैन्यासह पहाटे अचानक वाड्यावर छापा घालण्यात आला. मराठ्यांचा प्रतिकार. मराठा सैन्याने अत्यंत शौर्याने झुंज केली. सैन्य तर महाराजांसोबत खूप थोडे होते, पण तरीही आपल्या सैन्याने शौर्याने झुंज दिली. सरनौबत मालोजी घोरपडे शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले. रणांगणात त्यांना वीरमरण आले. पण सैन्य कमी, शत्रू प्रचंड अशा परिस्थितीतही महाराजांच्या विरोधात केली. संभाजी महाराज आणि कवी कलश यांची कैद. संभाजी महाराज जिवंत पकडले गेले आणि कवी कलशही पकडले गेले. मोगलांनाही महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, पण महाराज अढळ राहिले. हे औरंगजेबाचे स्वप्नच होते की मराठ्यांचा राजा जिवंत पकडणे. कैदीनंतर वाटचाल कशी होती त्यांची?
संगमेश्वरवरून त्यांना चिपळूण आणि बहादूरगडवरून तुळापूरला असे नेण्यात आले. महाराजांना साखळदंडात ठेवले, विद्रूप वागणूक, मुद्दाम लोकांसमोर अपमान. औरंगजेबाचा हेतू होता की संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारायला लावणार, स्वराज्य सोडावे लाव सोडायला लावणार, मराठे किल्ले मोगलांच्या हवाली करणार, अशी औरंगजेबचे हेतू होते. पण महाराजांनी आपल्या एकही अट मान्य केली नाही. खंबीरपणे शौर्याने त्यांना सामोरे गेले, त्यांना तोंड दिलं. मग त्याचा पुढील परिणाम काय झाला तर मुकर्रब खानाला किताब, इनाम, सन्मान दिला औरंगजेबाने, पण संभाजी महाराजांचा निर्घृण छळ केला. शेवटी चौदा मार्च सोळाशे एकोणनव्वद तुळापूर येथे अमानुष हत्या करण्यात आली. संभाजी महाराजांनी मरण स्वीकारले, पण धर्म आणि स्वराज्य आपले विकले नाही. इतिहासातील महत्त्वाची घटना आहे ही. मराठा सम स्वराज्यावर मोठे संकट घेऊन आली, पण त्याचवेळी मराठ्यांच्या संघर्षाला नवीन ऊर्जा मिळाली. पुढे राजाराम महाराज, ताराबाई, संताजी, धनाजी यांनी मोगल साम्राज्याची मुळे हादरवली. औरंगजेब जरी जिंकला असे वाटले, पण नैतिक विजय मात्र संभाजी महाराजांचाच होता. ही अशी आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.